मिरच्या, टमाटर, बारीक लांब चिरलेला कांदा, लाल मिरची पावडर, धनिया पावडर, हळद, मीठ, तेल. आणि तिथे कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये तेल आता टाकून जिरे, मिरच्या आणि कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत हे सगळं मध्यम आचेवर लाल मिरची पावडर, धने पावडर,
याच्यात नाही आहे.
हळद, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे. टमाटर टाकायचे, तेही मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. इथे आपण शेवया टाकूया शिजून घेतलेल्या आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. पाण्यात शिजून घेतलेल्या शेवया. आता शेवया हे चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. शेवया मिक्स करून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून आपण एकदम मध्यम आचेवरती ते थोड्या 2 मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. त्यानंतर आपल्या शेवया तयार आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे, मसाले जळता कामा नये खालती, कारण मसाला खालती कढईला मग तो चिटकतो, म्हणून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपले गरमागरम शेवया तयार आहे. मस्त नाश्ता सकाळसाठी सगळ्यात बेस्ट नाश्ता आहे, हेल्दी, कारण हे गव्हाचे शेवया आहे आणि खूप टेस्टी आणि यम्मी लागतो हा. मला तर बघूनच तोंडाला पाणी आलं आहे, मला खूप भूक लागली, मी आता याला खाणार आहे. Wow, so yummy. मला हा नाश्ता तर खूपच आवडतो आणि खूप इझी पण आहे.